नवी मुंबई येथील जुईनगर विभागात आषाढ महिन्यातील शेवटच्या दिवसानिमित्त नागरिकांना दोन हजार पाचशे किलो चिकन मोफत वाटण्यात आले आहे अमावश्या सुरू झाली की लगेच त्यानंतर श्रावण महिन्यास सुरुवात होणार असल्याने नागरिक आज गटारी साजरी करत आहेत जुईनगर विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाणे यांच्यातर्फे जुईनगर विभागातील नागरिकांसाठी प्रत्येकी एक किलो चिकन मोफत वाटण्यात आले असून चिकन घेण्यासाठी नागरिकांनी देखील तोफान गर्दी केलेली पाहायला मिळाली आज तुम्ही पाहिला असेल की हा उपक्रम आम्ही राबवत असताना आम्ही असं विचार नाही केलं की काहीतरी द्यायचं प्रत्येक कुटुंबाला एक किलो पर्यंत तरी चिकन ही आमची सर्वांची संकल्पना आहे ती आम्ही लोकांना त्याप्रमाणे करत आहे आणि आता सकाळपासून जे नऊ वाजल्यापासून चालू झाले जाल तर दोनशे ते अडीचशेच्या पुढं आता सध्या अडीचशेच्या पुढे गेलेली आहेत लोक म्हणजे तुम्ही बघा लोकांनी एवढ्या पावसात पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि एक आनंद म्हणून आणि एक बोलतात ना राजकारण करत असतात लोक तुम्ही पाहिलं असेल पावसाळा आला म्हणून छत्री वाटप कुठं काय काय ना काय काय ना काय करत असतात पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळी संकल्पना करायची होती म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज हा महोत्सव आपण साजरा करत हो। आहोत हे अडीच हजार किलो चिकन म्हणजे हा शब्द नाही आखाड महोत्सव निमित्त आपण अडीच हजार किलो चिकन वाटप करते प्रत्येक घरामध्ये आज आखाडाची जो स कुटुंब जो आनंद घ्यायचा त्याच्यामध्ये आपलं एक हारीचा वाटा म्हणून आपण सहभागी कसं होता येईल त्यासाठी हा उपक्रम आपण नवी मुंबई मध्ये राबवलेला आहे स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाने यांनी हा उपक्रम राबवला त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राहावं व समाजाची सेवा करावं एवढी जुईनगरच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आज आखाढ पौर्णिमा आहे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस उद्यापासून श्रावण चालू होत आहे तर उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाहीत त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल ससाने साहेब यांनी पूर्ण जुईनगर व नेहरू मधील रहिवाशांकरता अडीच हजार किलो चिकनचं वाटप केलेलं आहे आणि हे असे हौसे आणि खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक यांनी पूर्ण लोकांकरता आज गाठायला सर्वांना आनंद मिळावा याकरता प्रत्येकाच्या घरी कमीत कमी एक एक किलो, गेले किलो चिकन गेलं पाहिजे याकरता अडीच हजार चिकन चिकनचं वाटप केलेलं आहे तर तेवढं कमी पडलं तरी ते अजून सुद्धा देण्याची तयारी त्यांची आहे असा त्यांचा मानस आहे त्याकरता सर्व विशाल चाचणी पौर्णिमा शासणी आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आजची उद्योग नगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल अकाउंटला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा